गुरुमाऊली चंद्रभागा फाउंडेशनचे अध्यक्ष चंद्रकांत करंबळे कार्यगौरव समाजरत्न पुरस्कार दोन हजार चोवीसने सन्मानित. लांजा तालुकामधील गव्हाणे गावचे सुपुत्र, मुंबई उच्च न्यायालयाचे कर्मचारी तसेच गुरुमाऊली चंद्रभागा फाउंडेशनचे अध्यक्ष समाजसेवक श्री चंद्रकांत शिवराम करंबळे यांना गुरुवार दिनांक तीस मे दोन हजार चोवीस रोजी जनादेश टी व्ही न्यूजच्या सोळाव्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने राम गणेश गडकरी रंगायतन ठाणे येथे प्रमुख पाहुणे श्री मनोज शिवाजी सानप, ठाणे जिल्हा माहिती अधिकारी यांच्या शुभ हस्ते कार्यगौरव समाजरत्न पुरस्कार दोन हजार चोवीस या राज्यस्तरीय पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. यावेळी व्यासपीठावर सोमन पंचांगकर्ता, खगोल अभ्यासक समाजरत्न डॉक्टर शेठ नानाजीभाई खिमजीभाई ठक्कर ठाणावाला, कैलास पवार ठाणे जिल्हा शल्य चिकित्सक, अभिनेता अनिकेत केळकर, संपादक मंगेश प्रभुळकर, कार्यसंपादक अश्विनी भालेराव, ॲडव्होकेट सौ कदम, डॉक्टर ढवळ, निर्भय पत्रकार संघटना पदाधिकारी, सदस्य, सभासद उपस्थित होते. जनादेश टीव्ही न्यूजच्या सोळाव्या वर्धापन दिनानिमित्ताने आयोजित राज्यस्तरीय आदर्श गौरव पुरस्कार विविध क्षेत्रातील लौकिक प्राप्त व्यक्ती, शिक्षक, मुख्याध्यापक, प्राध्यापक, प्राचार्य, सरपंच, तंटामुक्ती अध्यक्ष, शाळा, विद्यालया, महाविद्यालये, सेवाभावी नि संस्था, निर्भय व हरित गावे, ग्रामपंचायत, सामाजिक सांस्कृतिक मंडळे, संस्था, संघटना, पतसंस्था, बँका व सहकार क्षेत्रातील व्यक्ती आणि संस्थांच्या खास पुरस्कार देऊन शानदार गौरव करण्यात आला. शिक्षण, समाजसेवा, ग्रामसेवा, तंटामुक्त कृषी सेवा, शेती विकास, कामगार, उद्योग, साहित्य, कला, क्रीडा, ग्रंथपालन, राजकारण, वैद्यकीय, वकिली, अभियांत्रिकी इत्यादी विविध क्षेत्रात कार्यक्षेत्र कर्तृत्ववान गुणीजनांचा या राज्यस्तरीय आदर्श गौरव पुरस्काराचे स्वरूप आकर्षक सन्मानचिन्ह, खास मानपत्र आणि तुळशीरोप असे होते. नामवंत पाहुण्यांचे प्रमुख उपस्थितीत हे पुरस्कार प्रदान करण्यात आले. गुरुमाऊली चंद्रभागा फाउंडेशनच्या प्रयत्नाने रत्नागिरी जिल्हा दिव्यांग समन्वयक समितीला आर्थिक मदत नुकतीच करण्यात आली होती. याशिवाय गुरुमाऊली चंद्रभागा फाउंडेशनचे अध्यक्ष समाजसेवक श्री चंद्रकांत शिवराम करंबळे आणि परिवार व पदाधिकारी, सदस्य, सभासद, हितचिंतक यांच्यातर्फे कोकणात दरवर्षी विविध उपक्रम राबविण्यात येतात. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतला आहे आमचे रिपोर्टर शांताराम गुडेकर यांनी. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.